नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंच्या हाती आली शिंदे यांची मानगुटी, संपूर्ण Shinde गटात मोठी भीती. आदित्य ठाकरे यांनी केली धगधगती मशाल पुन्हा प्रज्वलित, त्यामुळे ठाकरेंची ताकद पुन्हा दिसणार. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे ठाकरेंनी उशिरा का होईना टाकले रस्त्यावर पाऊल. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान 31 डिसेंबरचा निर्णय 10 जानेवारीला होणार, म्हणजे अवघ्या 5 ते 6 दिवसानंतरच एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे सहकारी हे आमदार अपात्र होणार की नाही, उद्धव ठाकरे यांना न्याय मिळणार की नाही, याबाबत कोर्टाकडून काय निर्णय येतो त्याचवरून आता ठाकरेंना पुढच्या निवडणुकीची आखणी करावी लागणार आहे. तसेच त्यांच्यासोबत शरद पवार सुद्धा त्याच निर्णयाची वाट बघत आहे. पण आता या सगळ्या घडामोडी जर बघितल्या तर उद्धव ठाकरेंवर केलेले आरोप, त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना रस्त्यावरती पाऊल ठेवावाच लागणार आहे. कार्यकर्त्यांची मागणी व जनमानसातली भावना समजूनच उद्धव ठाकरे शरद पवारांना घेऊन येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी संपूर्ण ताकदीनिशी सरकारच्या विरोधात वातावरण तयार करण्यासाठी मैदानात उतरणार असल्याची बातमी समोर आली आहे. त्याला कारण म्हणजे आदित्य ठाकरे हे वेळेत सावध झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर एक पत्र जाहीर केलं आणि त्या पत्रामध्ये लिहिलं की ही लढाई महाराष्ट्राच्या अस्तित्वाची आहे, त्यामुळे या लढाईमध्ये आपल्याला जिंकायचं आणि याचा अंतिम निकाल पण आपल्याच बाजूने लागेल असं आदित्य ठाकरे यांनी त्या पत्रामध्ये म्हटलंय. त्यामुळे ठाकरेंची तयारी बघून Shinde गटात मोठी खळबळ उडाली आहे. आमदारांना आमदारकी वाचवायची तर ठाकरेंच्या विरोधात मैदानात उतरावा लागेल, हे चित्र आता स्पष्ट झालंय. तर मित्रांनो, आदित्य ठाकरे यांनी लिहिलेलं पत्र आणि त्यानंतर उद्धव ठाकरे मैदानात उतरून बंडखोर आमदारांच्या मतदारसंघात जाऊन लोकांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले जात आहे. तर यावरून तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंडखोरांना पाडून आपल्या कार्यकर्त्यांना निवडून आणतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.